आज 10 वर्ष आता नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊन होती. आज वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने कामं झाली, रेल्वेची कामं, आज तुमचं मी पुणे नाशिक हे रेल्वेचं काम हातामध्ये घेतले, जमिनी अक्वायर करायला सुरुवात केली, वेगवेगळी नॅशनल हायवेची कामं चालली, मोठे मोठे फ्लायओव्हर चाललेले, समृद्धी महामार्ग तो त्या ठिकाणी तयार झाला 45,000 कोटीचा, त्याच्यात आता थोडीशी वाढ होईल, कदाचित तो 55,000 कोटीपर्यंत जाईल. परवा न्हावाशेवा ते शिवडी, आपल्याला जर साऊथ मुंबईमध्ये जायचं म्हटलं तर अर्धा अर्धा तास आपले वाचायला लागला. आता खंडाळा घाटातला तो बोगदा तयार झाला की अजून अर्धा तास वाचेल. कशा करता आपण करतो? पुढच्या पिढीचं भलं होण्याकरता, त्याच्यामध्ये वेळेची बचत होण्याकरता, इंधनाची बचत होण्याच्या करता ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. मित्रांनो, ह्याच्याकरता करोडो. आज पुण्याचा रिंग रोड 17-18 हजार कोटीचा रिंग रोड आहे. आज माझा junnar चा, आंबेगावचा, खेडचा माणूस ज्यावेळेस पुण्यामध्ये यायचा प्रयत्न करतोय, पिंपरी चिंचवडमधनं पुण्याला जायला कितीतरी तास लागतायत, तो वेळ वाचला पाहिजे. तो एक रिंग रोड झाल्यावर अजून एक रिंग रोड रस्ते विकास महामंडळात PMRDचा आपण करणार आहे. ते केल्याशिवाय गत्यंतर नाही. मित्रांनो, आमच्यामध्ये धमक आहे, आमच्यात ताकद आहे करण्याची. मी नुसता असा वरवर बोलणारा कार्यकर्ता नाहीये. आज माझ्या भागातली लोक 1,1,65,000 मतांनी मला निवडून देतात, काम करतो म्हणून लोक निवडून देतात. त्याच्या संदर्भामध्ये तसा विकास 13च्या 13 तालुक्यामध्ये झाला पाहिजे, माझ्या junnar मध्ये झाला पाहिजे. अतुल बेनकेची जी मागणी आहे ती पूर्ण करता आली पाहिजे. वल्लभ बेनकेंचं जे स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.